सुरक्षित लातूर, सुंदर लातूर, स्वच्छ लातूर अगोदर द्या. काही मंडळी आम्हाला एम्स हवं, आम्हाला I I T हवं, माय माझी सगळंच हवं, पण असलेल्या निवासी वसतिगृहात काय चालू आहे, ट्युशन क्लासमध्ये काय चालू आहे, साधे सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, वेगवेगळ्या वसतिगृहावर मुलं मरत आहेत, कोंडवाड्यात कोंडल्यासारखे मुलं कोंडले जात आहेत आणि सगळीकडं घाण, जिकडं बघावं तिकडं घाणच घाण आहे. पाच वर्ष नगरसेवक राहून कव्हेकरांचे सुपुत्र म्हणून अजित पाटलाला कुठलंही पद दिलं गेलं नाही. या उलट अजित पाटील यांना गेल्या वेळा उमेदवारी देतो म्हणून तीसुद्धा दिली नाही. आणि अशा एका परिस्थितीत अजित पाटील हे उच्च विचारसरणी असलेले आहेत, आम्हाला माहीत आहे. आम्हाला एम्स नको, आम्हाला आज I I T नको. इथले मेडिकलची मुलं, इथले इंजिनिअरिंगचे मुलं अहो असुरक्षित आहेत, ड्रग ॲडिक्ट होत आहे. लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळत आहे, मुलं मुली बिघडत आहेत आणि फाशी घेऊन आत्महत्या, मृत्यूचं प्रमाण वाढत असताना आणि साधं कचऱ्यासाठी तुम्ही उपोषण केलं साहेब. दुसऱ्या दिवशी तुम्हाला प्रकृती अस्वास्थ्यतेमुळं दवाखान्यात दाखव का दाखल करावं लागलं. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता असताना तुम्ही कुठंतरी लोकांना मृगजळ दाखवताय. एम्स आणोत, I I T आणोत. आम्हाला गरज आहे सुरक्षिततेची, आम्हाला गरज आहे स्वच्छतेची, आम्हाला गरज आहे स्वच्छतेची, सुरक्षिततेची आणि सुंदर लातूरची. पण दुर्दैवानं लातूरमधल्या शाळा, कॉलेज, कोंडवाडे बरे. अहो या ठिकाणी चांगल्या चांगल्या संस्थेमध्ये करोडो रुपयाची उलाढाल होते, बँक बॅलन्स होतं आणि करोडोचा भ्रष्टाचार झाला म्हणून शाहू माणसाकडनं जे ऐकायला मिळतं आहे, अजितराव शिक्षण संस्थेचा बाजार होता कामा नये. लोक बेजार आहेत. मला काल परवा मी हैदराबादला गेलो असताना एक फॉरेनचं मोठी मेडिकल या ठिकाणी संस्था येणार होती, हॉस्पिटल येणार होतं, पण लातूरमध्ये कट प्रॅक्टिस असल्यामुळं आले नाहीत. लातूरच्या काही डॉक्टर लोकांचं तर रात्री पार्ट्या करणे, सेटलमेंट करणे आणि फिक्सिंग करायचे उद्योग चालत असताना लातूर आम्हाला सुरक्षित हवं, आमच्या माई बहिणी सुरक्षित असल्या पाहिजे, गोलाई स्वच्छ असली पाहिजे, गोलाईचे अडथळे काढले गेले पाहिजेत. असलेल्या वस्ती ट्युशन क्लासेसच्या एरियामध्ये काय घाण आहे, अंधाराचं साम्राज्य आहे, सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत. या ठिकाणी ड्रग मिळतं आहे, या ठिकाणी नशेच्या गोळ्या मिळतात. आणि म्हणून आम्हाला आज नको I I T, नको एम्स. His masters voice म्हणून काहीही बोलण्यात काही अर्थ नसतोय. म्हणून सुरक्षित लातूर, स्वच्छ लातूर, सुंदर लातूर. अहो प- कुठेही चलता चलता मुलं मारामाऱ्या करतात, मर्डर होतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ajeet patil kavhekar तुम्ही निश्चित एम्स आपण आणूत, पण ते तुमचे चिरंजीव किंवा रणजित पाटलाचे चिरंजीव मोठे झाल्यावर. आज उगा मागणी करायची, लोकाला अल्नाश्चरसारखं स्वप्न दाखवायचं. अल्नाश्चरची गोष्ट लोकांना माहीत नसेल तर एक गोष्ट आहे अशी, एक मुलगा असतो, काचेचे भांडे विकत असतो. तो म्हणतोय मी हे भांडे विकणार, दुप्पट भांडे घेणार, तिप्पट भांडे आणणार आणि मग एके दिवशी राजा येणार मला आणि मला म्हणणार माझी पुरीबरोबर लग्न कर. मी नाही म्हणून त्या भांड्याला लात मारतोय आणि त्या काचेच्या भांड्याचा सगळा चक्का चूर होतोय. म्हणून लातूरकरांना स्वच्छता हवी, सुंदर हवं, त्याचबरोबर गुन्हेगारी मुक्त लातूर हवं. राजकारणातले सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता म्हणून टीका करायची आणि सत्ता मिळाली की शाळा, कॉलेज, बँका, पतपेढ्या, गुत्तेदारी, मीच आमदार आणि मीच गुत्तेदार, हेही लोक विसरलेले नाहीत. लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, तुमच्या वडिलाला आमदार केलं, पण काय अवस्था आहे, कशामुळं पराभव, याचं चिंतन करा. त्यामुळं आज अशी अवस्था आहे, छोटे भाई सो छोटे भाई, बडे भाई सो सुभान अल्लाह. आणि अशा एका प्रकारच्या परिस्थितीमध्ये लातूरच्या वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था असतील, शैक्षणिक संकुलं असतील, सगळीकडं सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सोय असली पाहिजे. या ठिकाणी लॉजवर चालणारे वेगवेगळे उद्योग जे अवैध उद्योग आहेत ते बंद झाले पाहिजे. लातूर शहरात ड्रग माफिया हे वाढत चाललेले आहे. कुठंतरी भूमाफिया, आपण सुद्धा तुमच्यासारखी मोठी मोठी माणसंसुद्धा संस्था पाडून व्यापारी संकुल करणार असतील आणि त्या ठिकाणी अशा एका परिस्थितीमध्ये लोकांना गुमराह करण्याचं पाप थांबवावं. सुरक्षित लातूर, स्वच्छ लातूर. आणि तुमच्या त्या उपोषणाची आम्हाला आठवण येते. तुम्ही उपोषण केलात, त्याला सहा महिने झाले, आजही कचऱ्याचा टेंडर फायनल होत नाही. चिंतन करा, मनन करा आणि सुरक्षित लातूर, स्वच्छ लातूर, वसतिगृहात राहणाऱ्या मुलांना सुद्धा सुरक्षा असली पाहिजे. मित्र हो, Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.